एकदा आहे ना, कृष्ण म्हणजे कृष्ण वृंदावनात वाढत होता. त्याचे एक एक असे म्हणजे पराक्रम ऐकत होते सगळे की कृष्णाने ह्या राक्षसाला मारलं, ह्या असुराला मारलं. मग तसं ब्रह्मदेव होता ना, ब्रह्मदेव होते, त्यांना पण वाटलं की हा खरंच विष्णूचा अवतार आहे का, की हा साधा बालक आहे आणि तो असंच काय काय स्व प्रयोग करून त्याचं नाव होत आहे. तर त्यांना चेक करायचं होतं की खरंच हा विष्णूचा अवतार आहे का. तर ब्रह्मांनी काय केलं, ते आले वृंदावनात. कृष्ण गायींना चरायला नेलेलं आणि त्याच्यासोबत त्याचे सगळे मित्र होते, गायी होत्या. मग त्यांनी ठरवलं आपण एक काम करूया. त्यांनी त्या सगळ्या मित्रांना आणि त्याच्या कृष्णाच्या गायींना, मित्रांच्या आणि कृष्णाच्या गायींना, मित्रांना, ह्या सगळ्यांना गायब केलं.
गायब,
हा, आणि गायब करून एका सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलं, म्हणजे सेफ ठिकाणी ठेवून दिलं.
सुरक्षित.
कारण त्यांना जस्ट बघायचं होतं की खरंच हा अवतार आहे का विष्णूंचा, म्हणून त्यांनी त्यांना लपवलं. आणि मग कृष्णाने कृष्णाला कळलं की हे ब्रह्मदेवाचंच काम आहे. मग कृष्णाने काय केलं, जेवढे त्याचे मित्र गायब झालेले ना, त्या मित्रांचं रूप घेतलं. एवढे म्हणजे जेवढे गा मित्र गायब झालेले, गायी गायब झालेल्या, तेवढी रूपं घेतली आणि त्यांची त्यांचीच रूपं घेतली. आणि संध्याकाळ झाली की मग सगळे घरी जायचे ना, पुन्हा परत यायचे आपापल्या घरी.
आणि
तसं कृष्ण त्या सगळ्यांसोबत आला. सगळे घरी आले आणि कोणाला काय कळलंच नाही, कारण कृष्णाने जसे ते गोपी दिसायचे सेम तसाच त्यांचं रूप घेत, हा म्हणजे सगळे जे होते ना त्यांचं तसंच रूप घेतलेलं.
गोपी
त्यामुळे त्याच्या घरातल्यांना म्हणजे त्यांच्या आई वडिलांना पण कळलं नाही की हा आपला मुलगा नाहीये, ही आपली मुलगी नाहीये, हे कोणाला कळलंच नाही. आणि गायी पण सगळ्यांच्या जशा होत्या तशाच्या तशा, आणि सगळं त्यांचं नॉर्मल जसं चालतं तसं चालत होतं. उलट त्यांचे जे आई वडील होते ना, ते अजून खुश होते, कारण त्यांची मुलं खूप छान वागायला लागलेली, आई वडिलांचे खूप आदर करायला लागलेली, रिस्पेक्ट करायला लागलेली, खूप प्रेम करायला लागलेली त्यांच्यावर.
आधार म्हणजे
आदर म्हणजे मराठी एक्सप्लेन सांगितलेलं ऐकायची, मदत करायची.
आदर म्हणजे ते त्यांचं सगळं ऐकायला लागलेली. एकदा सांगितलं काम की लगेच जाऊन करायची आणि खूप प्रेम करायला लागलेली त्यांच्यावर. तर सगळे आई वडील आहेत ना, ते खूप खुश होते की आमची मुलं खूप छान झाली आहेत, सुधारली आहेत असं. आणि सगळं नॉर्मल चालू होतं. असं दोन तीन दिवस गेले, सगळ्यांना छानच वाटत होतं. मग ब्रह्माला कळलं हे आपलं चुकलंय, कारण हे सगळं असं चाललंय म्हणजे हे साध्या माणसाला तर शक्य नाही ना, तो नक्कीच देव आहे. मग ब्रह्माला कळलं, मग ब्रह्माने कृष्णाची माफी मागितली मनातल्या मनात की देवा मला माफ कर, मी तुमचीच परीक्षा घ्यायला गेलो, पण चूक माझी होती. आणि ज्या सगळ्यांना गायब केलेलं ना ब्रह्मदेवाने, त्या सगळ्यांना सोडून दिलं. मग कृष्णाने स्वतःची रूपं हे केली, म्हणजे परत घेतली आणि ती मुलं आली त्यांच्या त्यांच्या घरी. पण त्या मुलांना पण काही कळलं नव्हतं की आपण एवढे दिवस घरी नव्हतो किंवा काय. असा होता कृष्ण. आणि असे एक एक यायचे परीक्षा घ्यायला.